असा एक प्रश्न आलेला आहे की माझी सकाळची शुगर 150च्या आसपास असते, खाल्ल्यानंतरची साखर 210 220च्या आसपास राहते, पण मी जेव्हा झोपायला जातो रात्री तेव्हा तळपायाला मुंग्या येतात, जळजळ होती आणि कधी कधी टाचण्या टोचल्यासारखी संवेदना होती. तर हे कशामुळे होतं किंवा हे नक्की काय आहे? तर या पद्धतीच्या ज्या तक्रारी असतात याला आपण डायबिटिक न्यूरोपॅथी म्हणतो. अनियंत्रित मधुमेहामुळं पायांच्या नसांचं कोटिंग कमी होतं आणि पेशंटला वेगवेगळ्या तक्रारी जाणवतात. त्याच्यामध्ये विशेषतः जाणवणाऱ्या तक्रारी ज्या आहेत ते पायांना मुंग्या येणं, पाय बधीर वाटणे, पाय चिखलात असल्यासारखं वाटणं, सातत्यानं सॉक्स घातल्यासारखं वाटतं, पायांची आग होते किंवा पाय भाजल्यासारखे वाटतात. ते इतके भाजल्यासारखे वाटतात की रात्री थंड पाण्यात पाय बुडवायचे वाटतात. कधी कधी पेशंट ऐन थंडीमध्ये फ्रीजमध्ये थंड पाणी ठेवून त्याचे रुमाल ओले करून पायावर ठेवतात. म्हणजे पायाची जळजळ ही ज्याला होते त्यालाच कळते आणि डॉक्टरांना फक्त समजते, ती सांगून दुसऱ्या कोणाला कळत नाही. ह्या वेदना किंवा ही जळजळ प्रचंड असते. काही पेशंटला टाचण्या टोचल्यासारखं किंवा पायामध्ये करंट आल्यासारखं वाटतं. विशेषतः ह्या तक्रारी ह्या संध्याकाळी 6 नंतर जाणवायला सुरुवात होते आणि अंथरुणावर पडल्यानंतर तर ह्या तक्रारी वाढतात. तर ही टिपिकल किंवा ह्या तक्रारी आहेत ह्या डायबिटिक न्यूरोपॅथीमुळे आहेत. खूप वर्ष मधुमेह अनियंत्रणात राहणं हे याच्या पाठीमागचं प्रमुख कारण आहे. या व्यतिरिक्त तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन, सिगारेटचं सेवन किंवा खूप दारू पिणं याच्यामुळे सुद्धा अशा तक्रारी होऊ शकतात. तर पहिली गोष्ट याच्यामध्ये काय करायची तर आपल्या साखरेचं नियंत्रण चांगलं आणायचंय. म्हणजे फास्टिंग आपली 150 तर ती 110 आणण्याचा प्रयत्न करा. खाल्ल्यानंतरची साखर सातत्यानं 200च्या वर आहे ती 170 पर्यंत आणण्याचा प्रयत्न करा. आवश्यक असेल तर इन्सुलिन घ्यावं लागेल आणि अशा तक्रारींसाठी काही विशिष्ट औषधं आहेत ते आपल्या डॉक्टर देतील तुम्हाला, ते देतच असतील, पण साखरेचं नियंत्रण आल्याशिवाय या तक्रारींमध्ये फरक पडत नाही. साखर जर चांगली कंट्रोलमध्ये आणली तर या बहुतांश तक्रारी काही दिवसांमध्ये निघून जातात किंवा अतिशय चांगल्या कंट्रोलमध्ये येऊ शकतात.